नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची पण दुर्दैवी batmi. लातूरच्या पाखरसांगवी रेल्वे पुलावर भीषण अपघात, ऑटोरीक्षातील तिघेजण जागीच ठार तर तिघेजण जखमी. लातूर बार्शी रोडवर पाखरसांगवी रेल्वे उड्डाणपुलावर ट्रॅक्टर ट्रॉलीला MH 24 AT 8469 या क्रमांकाच्या प्रवासी ऑटोरिक्षाची जोरदार धडक बसून भीषण अपघात झाल्याची दुर्दैवी घटना आज 19 मे रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान घडली. हा अपघात एवढा भीषण होता की ऑटोतील प्रवासी सुमन सूर्यकांत धोत्रे, वय 25 वर्ष, प्रतीक्षा संतोष पस्तापुरे, वय 10 वर्ष आणि शिवाजी ज्ञानोबा कतलाकुटे, वय 62 वर्ष हे तिघेजण जागीच ठार झाले. तर ऑटो चालकासह शैलेश भागवत धोत्रे, वय 13 वर्ष, पिंकी अनिल धोत्रे, वय 35 वर्ष, अभिजित अशोक गाडगे, वय 40 वर्ष हे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच लातूरच्या MIDC police ठाण्याचे पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन गंभीर जखमींना शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलविण्यात आले. घटनास्थळाचा पंचनामा करून पोलीस अधिक तपास करीत आहेत.